मित्रांनो नमस्कार. विक्रीसाठी आहेत प्युअर क्वालिटीमध्ये कोटा तेवीस पाठी दहा बोकड आणि तोतापुरी एक पाट दोन शेळ्या. या पहा, सुरुवातीला या पहा प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये या तेवीस पाठी. बाकी पुढे पाहूयात. एकूण तेवीस पाटी आहेत या. किंमत फक्त दहा हजार रुपये पर नग फायनल आणि पूर्ण लॉट घेतल्यास साडेनऊ हजार रुपये पर नग. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये सहा ते सात महिन्याच्या पाटी आहेत मित्रांनो. आदंत आहेत सर्व. वजन सरासरी एकवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत. वय सहा सात महिने, वजन सरासरी एकवीस ते अठ्ठावीस किलोपर्यंत. प्युअर कोटा टॉप क्वालिटीमध्ये क्वालिटी पाहू शकता आपण या तेवीस पाटी. यानंतर हे बोकड पहा, बोकडांची पण क्वालिटी आपण पाहू शकता एकदम टॉपमध्ये. प्युअर कोटा टॉप क्वालिटी. आदन बोकड आहेत मित्रांनो. आदनमध्ये छत्तीस सदोतीस हाईटचे बोकड आहेत. वजन चाळीस बेचाळीस किलोच्या आसपास. टॉप क्वालिटी कोटा. बोकडाची किंमत मित्रांनो वीस हजार रुपये पर नगाच्या आसपास आपल्याला पडेल. आदन बोकड छत्तीस सदोतीस हाईट, वजन चाळीस बेचाळीस किलोच्या आसपास. असे दहा बोकड आहेत मित्रांनो. दहा बोकड तेवीस पाटी. आणि यानंतर तोतापुरीमध्ये हे पहा समोर एक आदन पाट आहे आणि दोन शेळ्या आहेत. आदन पाट आणि दोन शेळ्या, एक शेळी सहा दात, एक आठ दात, अडीच ते तीन महिने गाभण आहेत शेळ्या. प्युअर तोतापुरी टॉप क्वालिटीमध्ये. आझाद गोट फार्म, मुक्काम पोस्ट कोपरगाव, शिर्डी जवळ आहे मित्रांनो. मोबाईल नंबर आहे त्र्याण्णव पंचवीस एकोणीस चौतीस सदुसष्ट. तर या नंबरवर संपर्क करायचा आहे कुणाला खरेदी करायचा असल्यास किंवा अधिक माहिती पाहिजे असल्यास. धन्यवाद.